नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सांगली शहरातील विश्रामबाग येथील रघुवीर स्वीट्स या मिठाईच्या दुकानाला गुरुवारी रात्री सातच्या सुमारास अचानक आग लागली. आग लागल्याचे लक्षात येताच तेथील कामगारांनी गॅस सिलेंडरसह अन्य साहित्य तातडीने बाहेर काढल्याने मोठा अनर्थ टळला. या आगीत लाखो रुपयांचे नुकसान झाले असून जीवितहानी झाली नसल्याचे अग्निशमन सांगण्यात आले. शहरातील विश्रामबाग येथे रघुवीर स्वीट्स हे अल्पावधीतच नावारूपाला आलेले मिठाईचे दुकान आहे. गुरुवारी रात्री सातच्या सुमारास दुकानाच्या किचनमध्ये अचानक शॉर्ट सर्किट झाल्याने आग लागली. ही घटना लक्षात येताच तेथील कामगारांनी गॅसने भरलेली सिलेंडर तसेच अन्य साहित्य तातडीने बाहेर हलवले. शिवाय याची माहिती महापालिकेच्या अग्निशमन दलाला देण्यात आली. अग्निशमन दलाच्या तीन गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. एक तासाच्या अथक प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणण्यात यश आले. यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी दुकानातील साहित्य जळून खाक झाल्याने लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे.